सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर प्रकट दिन निमित्त स्वामी ताईंकडे चाललेले आहेत. तर स्वामींची बघा सामुदायिक लाईव्ह मंत्रपुष्पांजली झाली. स्वामींनी बघा आपला स्वामींना सांगत होते, स्वामी ताईंकडे जा, त्यांना छान आशीर्वाद द्या. स्वामींनी एक फुल देऊन आशीर्वाद दिला जाता जाता. तसंच स्वामींची सेवा जो करतो त्याला काही ना काही अनुभव प्रचिती येते. फक्त सेवेमध्ये सातत्य आणि मनापासून सेवा करा. तुम्हाला योग्य वेळावरती सगळं, आपण कसं प्रत्येक गोष्ट स्वार्थापोटी करतो, असं करू नका. कारण आपल्या आयुष्यामध्ये गुरु असावा म्हणून सेवा स्वामींची करा, कारण गुरुचं असणं खूप महत्त्वाचं असतं. तर आज बघा सगळे स्वामींचे देवघरातले वस्त्र आम्ही स्वच्छ धुतलेले आहेत, त्यामुळं आज देवघरामध्ये वस्त्र टाकलेले नाही आहेत. तसंच स्वामींनी बघा छान अशी स्वामी मूर्ती आर्टची डिझायनर शॉल आणि कंता टोपी परिधान केलेली आहे. तसंच सकाळी स्वामींना पूजा करताना अभिषेक करताना म्हणलं होतं की पूजेला बाळ होऊ दे, तर स्वामींनी बघा लाईव्हमध्ये अलगद असं जास्वंदाचं फुल देऊन आशीर्वादसुद्धा दिलेला आहे. तर आज स्वामी खूप छान तयार झालेले आहेत. स्वामींची जी तुम्ही बऱ्याच ताई विचारताय, स्वामींची ही लोटी भांडं आहे, जी तांब्या वाटी आहे, ती तुमच्याकडे अवेलेबल आहे का? तर हो ताईंनो, आपल्याकडे ही स्वामींची छोटीशी वाटी आणि तांब्या डिझायनर छान असा कोरीव रेखीव आहे, तो सुद्धा उपलब्ध आहे. बरं, तर स्वामींनी बघा खूप सुंदर असे स्वामी तयार झालेले आहेत. तर कसं आठवड्यातून एकदा सगळ्या देवघराची क्लिनिंग करावी लागते, साफसफाई. सगळ्या देवीदेवतांचे आज वस्त्र वगैरे स्वच्छ धुवायला टाकलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला मंदिरामध्ये वस्त्र दिसत नाहीत. तर हे ताईंचे एक ताई आहेत, हे ताईंचे स्वामी आहेत, त्यांचीसुद्धा सकाळी पूजा केली. हे सुद्धा ताईंकडे जाण्यासाठी तयार झालेले आहेत. प्रकट दिन आहे, सगळ्या सेवेकऱ्यांनी छान असं स्वामींची सेवा करा. पूजाचा रिपोर्ट नॉर्मल लिहून दे. तर ज्या ताईंच्या ऑर्डर आहेत प्रत्येकाला रिप्लाय मिळेल, प्रत्येकाला स्वामींची मूर्ती घरपोच पाठवण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. तरी तुम्हाला रिप्लाय मिळत नसेल तर तुम्हाला मी रात्री सांगितलं की खूप ऑर्डर आहेत, प्रत्येकाला रिप्लाय करणं शक्य होत नाही, पण जसं जसं जमेल तसं तसं प्रत्येकाला रिप्लाय मिळेल. फक्त 10 दिवस वाट बघा, त्याच्यानंतर तुम्हाला एवढा त्रास होणार नाही, तुमची गैरसोय होणार नाही. अगदी तुम्ही स्वामींची मूर्ती सोप्या पद्धतीने किंवा पूजा साहित्य ऑर्डर करू शकता. तसंच बघा विश्वास ठेवा, स्वामींच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद प्रत्येकाला मिळावा असं प्रत्येकाला वाटतं. तसंच स्वामींची सेवा जे मनोभावे करतात त्यांना स्वामी नक्की आशीर्वाद देतात, स्वामी नक्की प्रचिती देतात. तसंच बघा सकाळीच मी लाईव्हमध्ये एक अनुभव शेअर केला एका मावशींचा. तुम्हाला माहितीच आहे की मावशींना 15 वर्ष झालं नातू होत नव्हता, पण स्वामींच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या सुनेला आई व्हायचं सुख मिळतंय. त्यांना त्यांच्या घरी आनंदाची बातमी आली आहे आणि त्यांनी कालच सांगितलं. तर असंच बघा स्वामींची सेवा त्यांच्याकडून, त्यांना मी मूर्ती दिली, एकही रुपये न घेता त्यांना सांगितलं सेवा करा. तर मावशीतून बघितलं स्वामींचं नामस्मरण करायच्या, सेवा करायच्या. तर स्वामींनी बघा अवघ्या एक 3-4 महिन्याच्या सेवेमधून त्यांना फळ दिलं आहे. त्या खूप खुश आहेत. असंच प्रत्येकाच्या घरी पाळणा हलावा, प्रत्येकाला आई व्हायचं स्वामी माऊली सुख देऊ, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. तर वेळ न वाया घालवता तुम्हीसुद्धा स्वामींची सेवा करा. कसं असतं माहिती आहे का, काहीतरी देवाने द्यावं म्हणून सेवा करण्यापेक्षा ह्या भगवंताने खूप छान जन्म दिला मानव रूपामध्ये, चांगलं कर्म करू, चांगलं होईल तेवढं प्रत्येकाचं चांगलं करण्याचा आपण प्रयत्न करू. कधी कोणाचं वाईट करायचं नाही बरं का. आपल्यामुळं एखाद्याचं वाईट होईल किंवा एखाद्याचं मन दुखेल असं कर्म, असं कृत्य कधी करायचं नाही, कारण प्रत्येक क्षणी देवाचा CCTV camera आपल्यावरती असतो. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्या ताईंनी आपल्याकडे वस्त्र, मूर्ती, पूजा साहित्य ऑर्डर केले, प्रयत्न चालू आहे की तुम्हाला प्रकट दिनपर्यंत मिळेल. फक्त तुम्ही सपोर्ट करा, साथ द्या, विश्वास ठेवा, तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी घरबसल्या मिळतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांपर्यंत ऑर्डर पोहोचवण्याचं काम चालू आहे.
जय गजानन.
कसं?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी हां.
समर्थ.
बोला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ऑर्डर लवकरात लवकर पोहोचल्या पाहिजे,
हो, चालेल.
नाही तुम्हाला शुभमला घेऊन पाठवेल.
हा.
शुभम जाणार का? का?